इंदे, आपल्या गावात एक गोरीबाई आली. काय तिच्या हवेत उडणारे ते सोनेरी केस, एकदम परी आहे परी, आणि ती तुला शोधते.
मला
इंद्रायणी वारेकर आहेत का?
रामकृष्ण हरी.
गुरुवार 3 ऑक्टोबर.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. मंडळी, बिग बॉस फेम इरिना रुडाकोवा बिग बॉसच्या घरातून तिसऱ्या आठवड्यातच बाहेर पडली. मात्र बाहेर पडल्यानंतर प्रेक्षकांना चिंता पडली होती की नेमकं सध्या ती करते काय. चला तर या आज व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. अलीकडेच इरिनाचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता, ज्यामध्ये इरिना कलर्स मराठीवरील इंद्रायणीची भेट घेताना दिसत होती. यावरूनच इरिना आता इंद्रायणी मालिकेत झळकणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण या चर्चा अफवा नसून खऱ्या आहेत. नुकताच इंद्रायणी मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये इरिनाची इंद्रायणी मालिकेत दमदार एंट्री दाखवण्यात आली आहे. कलर्स मराठीने बिग बॉस मराठीनंतर इरिनाला मोठी संधी दिली आहे. इंद्रायणी मालिकेचा नवा प्रोमोमध्ये इंदूचा मित्र मंदिरात येतो आणि तो इंद्रायणीला सांगतो की आपल्या गावात एक गोरीबाई आली आहे, तिचे हवेत उडणारे सोनेरी केस, एकदम परी आहे, जी तुला शोधते. यावेळी इंद्रायणी चकित होऊन म्हणते मला. तितक्यात इरिनाची एंट्री होते. ती म्हणते, इंद्रायणी वाडेकर आहेत का? रामकृष्ण हरी. आता या परदेशी पाहुण्यांची गट्टी इंद्रायणीबरोबर कशी जमणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.